नमस्कार, मी विजया डोळे आदिनाथ ज्योतिष चॅनल आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज या भागामध्ये आपण प्रश्नकुंडली अभ्यासणार आहोत. आता प्रश्नकुंडली ह्या नावावरूनच तुमच्या लक्षात आलं असेल, जशी लग्न कुंडली, कस्प कुंडली आपण बघितली तशीच ही प्रश्नकुंडली आहे. म्हणजेच प्रश्नावरून ही मांडलेली कुंडली हे तुमच्या सहज लक्षात आलं असेल. तर हे अगदीच बरोबर आहे की प्रश्नकुंडली ही आपण एखाद्याने विचारलेल्या प्रश्नावरच सोडवतो. जन्म त्यावेळेला जातकाकडे जन्मकुंडली नसते, जन्मतारीख, जन्मवेळ, जन्मस्थळ यातली एक गोष्ट जरी नसेल तरी आपली लग्नकुंडली म्हणा, कस्पकुंडली आपल्याला मांडता येत नाही. मग अशा वेळेला काय करायचं या जातकांनी की एक त्यांचा प्रश्न तर असतो ना, समस्या तर असते, मग आता काय करायचं बरं? तर अशा वेळेला प्रश्नकुंडली ही नक्कीच सहाय्य करू शकते. तात्कालिक प्रश्न असतील ते तर प्रश्नकुंडलीवरनच सोडवावे आणि हे तात्कालिक प्रश्न हे प्रश्नकुंडलीवरूनच सोडवावेत, त्याचे फलादेश अचूक असतात असाच अनुभव आहे. साधारण लाईट गेले, कधी लाईट येतील, पत्र येणार असेल तर ते पत्र कधी येईल. आता काय आजकाल मोबाईलवर मेसेजेस येतात, कुरिअरने येतं, म्हणजे पूर्वी कसं पोस्टाने यायचं, त्यामुळे पोस्टाचे टायमिंग हे हे आपल्याला माहीत असायचं की ह्या ह्या वेळेतच पत्र येऊ शकतं. तो प्रश्न बघा. किंवा रेल्वे, एखादी रेल्वे उशीर लेट होणार असेल तर ती किती वेळ होईल, किती वाजून किती मिनिटांनी येईल, असे जे तात्कालिक प्रश्न असतात ते प्रश्नकुंडलीने सोडवता येतात. जातकाचा ज्वलंत कुठलाही प्रश्न असेल एखादा, पण एकच हा प्रश्नकुंडलीमध्ये मात्र विचारलेल्या वेळानुसार जी प्रश्न ज्या वेळेला विचारला ती तारीख, ते त्यावेळेची वेळ आणि प्रश्न जिथे विचारलाय ती जागा, ते ठिकाण हे आपल्याला बघावं लागतं. त्याच्यावरूनच आपल्याला प्रश्नकुंडली मांडता येते. प्रश्नकुंडली आणि लग्नकुंडली, कस्पकुंडली सारखीच आहे. म्हणजे एकदा तुम्हाला जातकाने प्रश्न विचारला की त्यानुसार तुम्ही कुंडली जशी लग्न कुंडली मांडता त्यानुसारच कुंडली मांडायची आहे. त्याचे स्पष्ट ग्रह करायचे, स्पष्ट भाव करायचे हे सगळं आपल्या रेग्युलर कुंडलीनुसार करायचं आणि मग तुम्ही त्यांच्या समस्येचं फलादेश द्यायचा. प्रश्नकुंडली जितकी अचूक आहे इतके अचूक असण्याचं आणखी एक कारण आहे की जर तुम्ही प्रश्न मनापासून तळमळीने आस्थेने विचारला असेल तरच त्याचं प्रश्न उत्तर बरोबर येतं, फलादेश अचूक असतो. परंतु एखादा आपला मजेने प्रश्न विचारला तर त्या प्रश्नाचं उत्तर किंवा फलादेश नक्कीच चुकतो. हा प्रश्न कुंडलीमधला फरक आहे. आणि लग्न कुंडली आपली जी कायमस्वरूपी असते की जन्मतारीख, जन्मवेळ, जन्मस्थळ यावरून जे आपण कायमस्वरूपी जी पत्रिका असते याच्यावरून आपण बघतो तेव्हा स्वामी, सम, नक्षत्र स्वामी हे कायमस्वरूपी आयुष्यभर तेच असतात, हो की नाही? पण एखादा प्रश्न तात्कालिक असेल त्यासाठी ती पत्रिका योग्य ठरत नाही, त्यासाठी प्रश्नकुंडलीचाच आधार घ्यावा लागतो. आलं का लक्षात? प्रश्नकुंडली जेव्हा केव्हा जातक प्रश्न विचारतो, आपली समस्या मांडतो, त्यावेळी आणि घटना घडताना जे रुलिंग प्लॅनेट असतात म्हणजे त्या वेळेवर, प्रश्नाच्या वेळेवर जे प्लॅनेट ग्रह हे कार्यरत असतात तेच ग्रह घटना घडतानाही कार्यरत असतात, असाच अनुभव आहे. आता यात सुद्धा आपण कसं प्रश्न समस्या जी आहे त्याचा फलादेश देताना दशा, अंतर्दशा, महादशा, विदशा ह्या बघाव्या लागतात आपल्या लग्न कुंडलीत किंवा कस्ब कुंडलीत. त्याचप्रमाणे प्रश्नकुंडलीत सुद्धा आपल्याला हे सगळं बघावं लागतं. प्रश्नकुंडलीमध्ये जे ज्या तारीख असेल, ज्या दिवशी प्रश्न विचारला असेल, ज्या वेळेला प्रश्न विचारला असेल आणि ज्या ठिकाणी प्रश्न विचारला असेल ते महत्त्वाचे. ज्या ज्याप्रमाणे लग्नकुंडली कुंडलीला आपण करतो ना, जन्मतारीख, जन्मवेळ, जन्मस्थळ, हो की नाही, त्यानुसारच तितकंच महत्त्व याला आहे. फक्त प्रश्न तळमळीने विचारला असेल तरच उत्तर किंवा फलादेश बरोबर येतो हे नक्की. मजा म्हणून आपलं सहज विचारू आणि उत्तर कधीच फलादेश बरोबर येणार नाही, हे नेहमी लक्षात ठेवा. तुम्ही म्हणाल की समोरच्यानी जातकाने एखादा प्रश्न विचारला, तो प्रश्न बरोबर आहे का हो, म्हणजे त्यांनी मनापासून विचारलाय का, हे तुम्हाला कसं कळणार, हो की नाही? एखादा मज्जा म्हणून विचारतं नाही, पण जर मनापासून प्रश्न विचारला असेल तर त्याची जी समस्या असेल जातकाची, त्या समस्येशी चंद्राचा संबंध असतोच, कुठल्याही प्रकाराने असतोच. नक्षत्राच्या ह्यानी असो, राशीच्या ह्यानी असो, सबच्या ह्यानी असो, असतोच. त्याच वेळा त्यांनी तळमळीने प्रश्न विचारला आहे हे आपल्याला समजतो. तेव्हा ज्योतिषाने हे बघायचं की खरंच यांनी तळमळीने प्रश्न विचारलाय का? हां, नक्कीच. समजा एखाद्या त्याचा उदाहरणार्थ घराबद्दलचा प्रश्न आहे, घर आपण कशांना बघतो? चतुर्थ भावावरनं बघतो. जर का चंद्राचा सब म्हणा, नक्षत्र स्वामी म्हणा किंवा चंद्र म्हणा, काहीही कुठंही या चतुर्थाशी संबंधित पाहिजे कुणीही यापैकी, तरच त्या व्यक्तीने जातकाने प्रश्न मनपूर्वक विचारला आहे, आस्थेने विचारला आहे आणि मग त्याचा आपण उत्तर शोधावं. अदरवाईज अजिबात शोधू नये, आपला वेळ वाया जाईल. चंद्राशी त्या समस्येचा संबंध दिसत नसेल तर ते तो फलादेश नक्कीच चुकेल, कारण तो प्रश्न मनापासून विचारला नाही, आस्थेने विचारलाच नाही. ते प्रश्न कुंडली हे अतिशय महत्त्वाचं आहे की मनपूर्वक प्रश्न विचारला असेल, अंतःकरणापासून प्रश्न विचारला असेल, तळमळीने प्रश्न विचारला असेल तरच फलादेश बरोबर येतो. प्रश्न कुंडली आणि रुलिंग प्लॅनेट ही कृष्णमूर्ती सरांनी जगाला दिलेली फार मोठी भेट आहे. कृष्णमूर्ती सरांच्या आधी कधीही कोणी हे अभ्यासलं नव्हतं. हे रुलिंग प्लॅनेट जे आहे ते पण आपण पुढच्या भागांमध्ये बघणार. रुलिंग प्लॅनेट म्हणजे काय तेही आपण बघणार. कृष्णमूर्ती सरांचा याच्यात फार मोठा हात आहे, त्यांनीच हे जगापुढे मांडलेलं आहे. तेव्हा आता मी पेपर लावून आणखीन क्लिअर करण्याचा प्रयत्न करते. हां, मी पेपर लावते. प्रश्नकुंडली पद्धती. जन्मकुंडलीपेक्षा प्रश्नकुंडलीच्या साह्याने प्रश्नाची अचूक उत्तरे देता येतात. विशेषतः तात्कालिक प्रश्नांचे उत्तर प्रश्नकुंडलीवरून देणे सहज शक्य असल्याने या पद्धतीचा उपयोग होतो.
प्रश्नवेळी जे ग्रह कार्यान्वित असतात तेच उत्तराच्या वेळीही किंवा घटना घडण्याच्या वेळीही कार्यान्वित असतात. ज्या जातकाची जन्मकुंडली नसेल त्याला जन्माची वेळ, तारीख माहीत नसेल त्यावेळी प्रश्नकुंडली उपयुक्त ठरते. प्रश्नकुंडली ही जन्मकुंडलीच आहे असे समजून प्रश्नाचे उत्तर द्यावी. ती बरोबर येतात, हाच अनुभव आहे. प्रश्नकुंडलीचे रुलिंग ग्रह व जन्मवेळेचे रुलिंग ग्रह सारखेच असतात असे आढळून येते. प्रश्नकुंडलीच्या वेळेनुसार स्पष्ट ग्रह काढावेत. भावारंभी असलेल्या राशींच्या अंशस्थितीनुसार स्पष्ट ग्रह कुंडलीत मांडावा. जन्मकुंडली प्रमाणे जेथे सुद्धा असे आढळून येईल की काही ग्रह मागील किंवा पुढील भागा भावात जातील. सरावाने हे जमू लागते. प्रश्नकुंडली ही जन्मकुंडलीप्रमाणेच मांडतात. जन्मकुंडली जन्मतारखेचा व वेळेचा वापर होतो, तर प्रश्नकुंडली प्रश्न ज्या तारखेला सोडवण्यास घेतला व तारीख व वेळ विचारात घेतात. जन्म ज्या गावी असेल ते अक्षांश व रेखांश घेतात, तर प्रश्नकुंडलीत ज्या गावी प्रश्न सोडवला जातो ते अक्षांश व रेखांश घेतले जातात. प्रश्नकुंडलीतील स्पष्ट चंद्रावरून येणाऱ्या दशा विचारात घेतल्या जातात. जसे जन्मकुंडलीवरून काहीही प्रश्न विचारता येतात, तसे प्रश्नकुंडलीत मात्र एकच प्रश्न विचारात घेतला जातो. प्रश्न मनापासून विचारला आहे की नाही हे पण चंद्राच्या स्थितीवरून कळते व तसा प्रश्न विचारला असेल तरच उत्तर बरोबर येते, अन्यथा फलादेश चुकतो. कृष्णमूर्ती पद्धतीने प्रश्न कुंडली नंबरनुसार मांडणे. आता म्हणजे काय, तर ह्या ह्याच्यात एक नंबरपासून तर दोनशे एकोणपन्नास नंबरपर्यंत पूर्ण विभाग आहेत. तर त्यातला कुठलाही एक प्रश्न एक नंबर दिला जातकाने की त्या ज्या त्या नंबरचं काय करायचं, लग्न घ्यायचं आणि मग तो कुंडली ती मांडायची त्या नंबरानुसार. हां, तर हे आपण याचं बघणारच आहोत पुढे. आता हे बघा, नंबरानुसार कुंडली मांडणे ही कृष्णमूर्ती सरांनी दिलेली अमूल्य देणगी आहे. या पद्धतीत एका नक्षत्राचे विंशोत्तरी दशेच्या प्रमाणात नऊ विभाग केले आहेत. हे विभाग एकसारखे नाहीत. संपूर्ण राशीचक्र म्हणजे नक्षत्र चक्र हे एकूण दोनशे एकोणपन्नास विभागात विभागले आहे. या प्रत्येक विभागास एक नंबर दिला आहे. त्या नंबराने तो विभाग ओळखला जातो. या प्रत्येक विभागास उपनक्षत्र विभाग असे म्हणतात व त्या विभागाच्या स्वामीला उपनक्षत्र स्वामी म्हणतात. उपनक्षत्र स्वामी हा सबलॉर्ड किंवा सब म्हणून ओळखला जातो. प्रत्येक नंबरचे राशी, अंश, कला, विकला निश्चित केलेले आहेत. प्रत्येक नंबर हा एका राशी स्वामी, नक्षत्र स्वामी, एका उपनक्षत्र स्वामीच्या अंमलाखाली असतो. हां, आपण म्हणतो ना, कारण कार्यान्वित तेव्हाच असतात तेव्हा ज्या प्रश्न वेळेवर या तिन्हीचा अंमल असतो. कुणाचा? कुणाकुणाचा? राशीचा, त्या नंबरची जी राशी येईल त्याचा, नक्षत्र स्वामीचा आणि उपनक्षत्र स्वामीचा अंमल असतो. आता सत्तर नंबर घेऊयात. राशी स्वामी चंद्र म्हणजे कर्केचा, नक्षत्र स्वामी पुष्य हे शनीचे, उपनक्षत्र स्वामी रवी. म्हणजे ह्या नंबरवर चंद्र, शनी व रवी अम्म रवी यांचा अंमल आहे. तसेच सत्तर ह्या नंबरचा प्रारंभ दहा अंश वीस कला शून्य विकला व समाप्ती अकरा अंश शून्य कला शून्य विकला आहे. जातक जेव्हा ज्योतिषाकडे समस्येसंबंधी फलादेशासाठी येतो तेव्हा त्याला एक ते दोनशे एकोणपन्नास ह्यामधील कोणताही एक नंबर देण्यास सांगितला जातो. हा नंबर उत्स्फूर्तपणे आला पाहिजे तरच फलादेश बरोबर येईल. जातक जर द्विधा मनस्थितीमध्ये असेल तर फलादेश अचूक येणार नाही. तसेच एका वेळी एकाच समस्येचा फलादेश पाहावा. अनेक समस्या एक प्रश्न वेळी नको. जातकाने जो नंबर दिला असेल त्या नंबरच्या प्रश्नकुंडलीचे निर्यन लग्न असते. न नंबरनुसार प्रश्नकुंडली कोणत्याही ठिकाणी कोणत्याही दिवशी वेळी मांडण्यास घेतली तरी जातकाचे जातकाने दिलेल्या के पी नंबरचे राशी, अंश, कला, विकला हेच त्या प्रश्नकुंडलीचे निर्यन लग्न असते. त्यात कोणताही बदल नाही. पण कृष्ण जेथे सोडण्यास घेतली असेल त्या स्थळाच्या अंशानुसार भाव बदलतात व ते सिद्ध करावे लागतात. नंबर नुसता लग्न हे निर्यन असते, ते सायन लग्नात रूपांतरित करायचे. यासाठी र रेफल पद्धतीचा वापर करावा. मग स्पष्ट चंद्रावरून दशा काढाव्यात व या जन्म कुंडली जशी काढतो त्यानुसार काढाव्यात व मग जातकाच्या समस्येचा फलादेश करावा. आपण आता प्रश्नकुंडली संदर्भात बऱ्यापैकी माहिती घेतली, अभ्यासलं. या प्रश्नकुंडली साधी प्रश्नकुंडली सोडवता येते. नंबरनी तर आहेच आहे. नंबर का बरं केलेत आपण एक ते दोनशे एकोणपन्नास? कारण पूर्ण याचे राशीचक्राचे दोनशे एकोणपन्नास भाग होतात, हो की नाही? म्हणजे सब, हा सब म्हणजे उपनक्षत्र स्वामी हे दोनशे एकोणपन्नास होतात. म्हणून आपण दोनशे एकोणपन्नास, एक ते दोनशे एकोणपन्नास ह्यातलाच आकडा जातकाला देतो की ह्यातला कुठलाही आकडा तुम्ही सांगा, पण त्यांनी जर तो आकडा मनापासून दिला असेल तरच फलादेश बरोबर येतो. हे जे एक ते दोनशे एकोणपन्नास आकडे आहेत हे जे त्याचे जे सब काढले आहेत आपण आपण सब म्हणतो उपनक्षत्र स्वामीला, तर ते विंशोत्तरी महादशाप्रमाणे काढले, नऊ विभाग केलेले आहेत प्रत्येकाची, ओके नाही? आणि त्या ह्याचे सगळे मिळून सब किती होतात तर दोनशे एकोणपन्नास. आणि प्रत्येक नंबरवर कोणतं लग्न उदित आहे आणि किती अंशापासून किती अंशापर्यंत आहे हेही आपल्याला त्या नंबरवरनं कळतं.
म्हणजे नंबर दिला तर ह्या पद्धतीने आपण बघू शकतो. अदरवाईज तुम्हाला एखाद्याने प्रश्न विचारला, तुम्ही नंबर नाही मागितला तरी तुम्ही प्रश्न सोडवू शकता. तो कसा करणार? प्रश्न विचारल्यावर आपण जशी लग्न कुंडली कस्प कुंडली काढतो त्यानुसार काढायचं आणि त्याचं उत्तर द्यायचं. ही पण एक पद्धती आहे आणि नंबरची पण एक पद्धती आहे. आता ह्या नंबर म्हणजे एक ते दोनशे एकोणपन्नास नंबर, त्यात अंश, कला, विकला, उपनक्षत्र स्वामी हे सगळं आपण पुढच्या भागामध्ये अभ्यासणार आहोत. मी ते एक ते दोनशे एकोणपन्नास मी तुम्हाला लावणार आहे संपूर्ण कोष्टको, की ते तुमच्याकडे असले पाहिजे. जर तुम्ही साध्या याने प्रश्न कुंडली नाही विचारली, नंबरने विचारायचं ठरवलं तर ते पण तुमच्याकडे हवं का नको? हां, तर मी ते नक्कीच देणार आहे तुम्हाला. ते पुढच्या ह्याच्यात आपण ते अभ्यासूया. ते नंबर फक्त आपण घेऊयात म्हणजे तुला पुढचा भाग होईल. रुलिंग प्लॅनेट. आता रुलिंग प्लॅनेट म्हणजे काय? प्रश्नवेळी ज्या तीन चार ह्याचा संबंध ग्रहांचा असतो तो संबंध जे ते कार्येश असतात म्हणूयात. आता समजा रुलिंग प्लॅनेटमध्ये कसं असतं, पहिल्यांदा लग्न, प्रश्न विचार कुठला आहे, त्याचा स्वामी कोण आहे तो मांडणार. मग चंद्र कोणत्या नक्षत्रात आहे, त्याचा स्वामी कोण आहे तो मांडणार, ते कोण आहे. आणि चौथी स्टेप त्याचा वार, कोणत्या वारी प्रश्न विचारला आहे. असे हे रुलिंग प्लॅनेट्स असतात आणि त्याच्यात ग्रह पुढे असतात, ज्या ज्याचे स्वामी असतात. आणि या रुलिंग प्लॅनेटचा कधी उपयोग होतो बरं? जेव्हा रुलिंग प्लॅनेट कधी बघावे लागतात तुम्हाला, की जेव्हा प्रश्न विचारणारा जातक याची मनस्थिती गोंधळलेली असते, द्विधा असते, तेव्हा आपल्याला ह्या रुलिंग प्लॅनेटची गरज पडू शकते. कारण त्याचा प्रश्न स्थिरता नसते मनाची, त्यावेळेला होऊ शकतं. आणि त्याचीसुद्धा अनेक कारणं आहेत. एखादी समस्या फार जटिल असते, ती ह्याच्यावरून सो सोड सोडवताच येत नाही आपल्याला. तेव्हा काय करायचं तर रुलिंग प्लॅनेट मांडायचे त्यावेळेचे, जे ज्या प्रश्न विचारले त्यावेळेचे रुलिंग प्लॅनेट सगळे मांडायचे, त्यात कोणते ग्रह आलेत आणि आपल्याला त्याचं मार्गदर्शन मिळतं त्यांनी. अशा रीतीने पुढच्या ह्याच्यात आपण रुलिंग प्लॅनेटमधले रुलिंग प्लॅनेट हा त्याच्या पुढच्या ह्याच्यात आपण भाग बघूया. पण पुढच्या ह्याच्यात मी एक ते दोनशे एकोणपन्नास अंक त्यांच्या रा त्या प्रत्येक अंकाची अंश, कला, विकला, सब हे सगळं मी तुम्हाला कोष्टकं देणार आहे. ते मी सगळे लावणार आहेत आणि ते सगळे तुमच्याजवळ असलेच पाहिजे. हां, तर पुढच्या भागात आपण तेच बघूयात. तर आजचा हा भाग मी इथेच संपवते. नमस्कार. आपण सगळ्यांनी हा भाग पाहिला असेल आणि लाईक सबस्क्राईब केला असेल याची मला पूर्ण खात्री आहे. धन्यवाद.